नमस्कार. गेले काही दिवस महाराष्ट्रात हुंडा आणि हुंडाबळी या विषयावर वेगवेगळ्या माध्यमातून चर्चा होत आहे. आजचं गाणंही हुंड्यावरचं आहे आणि या गाण्याचे रचनाकार सोपान यांनी असं म्हटलं आहे की नाती माणसांनी माणसांशी, नाती माणसांनी प्रेमानं जोडायची, हे पटलं तर सुपारी फोडायची, असं पटलं तर सुपारी फोडायची, अहो पटलं तर सुपारी फोडायची, हुंडा घेईना त्याची सोयरीक जोडायची, असं पटलं तर सुपारी फोडायची. नवरा नवरीची शोभावी जोडी, त्यात दोघांची असावी गोडी, नको कुणाची थोडीही लबाडी, चाले सुखान संसार गाडी, लावून बेंडबाजा पण बेतानच, लावून बेंडबाजा संबळताशा, लावून बेंडबाजा अशी वरात काढायची, हे पटलं तर सुपारी फोडायची, असं पटलं तर सुपारी फोडायची, अहो पटलं तर सुपारी फोडायची. जर मागितला कोणी हो हुंडा, त्याच्या पाठीत कायद्याचा दांडा, जर मागितला कोणी हो हुंडा, त्याच्या पाठीत कायद्याचा दांडा, गुण सोडून करतात वांदा, नुसता पैशाचा करतात धंदा, अशा सर्वांची त्या सर्वांची, अशा सर्वांची खोडच मोडायची, असं पटलं तर सुपारी फोडायची, हे पटलं तर सुपारी फोडायची, अहो पटलं तर सुपारी फोडायची. नका पैशाचा करू चुराडा, प्रथा खर्चाची सर्वांनी मोडा, नका पैशाचा करू चुराडा, प्रथा खर्चाची सर्वांनी मोडा, एकमेकांशी द्या हो धीर, मानासाठी न व्हावे अधीर, एकमेकांशी द्या हो धीर, मानासाठी न व्हावे अधीर, सोय जाणी त्याशी, सोय जाणणाऱ्यांशी, सोय जाणी त्याशी सोयरीक जोडायची, असं पटलं तर सुपारी फोडायची। हुंडा घेईना त्याची सोयरीक जोडायची, हे पटलं तर सुपारी फोडायची। असं पटलं तर सुपारी फोडायची। हुंडा बंदीचा पाळू हो कायदा, त्यात सर्वांना आहे हो फायदा। हुंडा देण्याचा नको हो वायदा, सांगे सोपान ऐका हो दादा। रीत हुंड्याची, हा हा हुंड्याची, रीत हुंड्याची हाणून पाडायची। असं पटलं तर सुपारी फोडायची, हे पटलं तर सुपारी फोडायची। असं पटलं तर सुपारी फोडायची। हुंडा देईना, हुंडा घेईना, हुंडा घेईना त्याची सोयरीक जोडायची। असं पटलं तर सुपारी फोडायची, हे पटलं तर सुपारी फोडायची। नाती माणसांनी माणसांशी प्रेमानं जोडायची, हे पटलं तर सुपारी फोडायची। असं पटलं तर सुपारी फोडायची, अहो पटलं तर सुपारी फोडायची। तुम्ही सांगा बरं, हे तुम्हाला पटलंय ना? आणि या गाण्याचे कवी सोपान असं त्या गाण्यातच त्यांनी नाव गुंफलंय म्हणून नाव कळतंय, पण तरीही हे सोपान कुठले, कोण ह्याची माहितीही जर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहून दिली तर मी आभारी असेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका बरं का. आणि हां, त्या गाण्यात सांगितलंय तसं हुंडाबंदीचा पाळू हो कायदा आणि प्रथा खर्चाची सर्वांनी मोडा, हे दोन संदेश नक्की लक्षात ठेवा.